नमस्कार मंडळी, छोटा पडदा गाजवणारी अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी. उंची लहान पण कीर्ती महान हे समीकरण खरंच जुईला लागू होते. ठरलं तर मग या मालिकेमुळे जुई अजूनच घराघरात जाऊन पोहोचली. या अगोदर तिने पुढचं पाऊल या मालिकेमध्ये कल्याणी हे मुख्य पात्र साकारले होते. तिने तिच्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मात्र तिने आज एक तिच्या बाबतीतला धक्कादायक खुलासा केला आहे. सुरुवातीला काम करत असताना अनेकांनी जुईला तिच्या रंगामुळे आणि उंचीमुळे खूपच हिणवलं. इतकंच नाही तर तिच्या बोलण्याची देखील खिल्ली उडवली. काळी आली काळी आली असं काही सेटवर तिला बोललं जायचं. त्यावेळी तिला तिचा रंग बदलावा असं खूप वाटायचं. मग ती जे नाही ते प्रोडक्ट्स वापरायची, तसेच स्क्रब करायची. तेव्हा जुईला खूपच प्रेशर होतं. मात्र सतत स्क्रब, वेगवेगळे प्रोडक्ट्स वापरल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर मोठे मोठे पिंपल्स आले होते. एवढे आले होते की अक्षरशः तिचा पूर्ण चेहरा पिंपल्सने भरून गेला होता. एक वेळ अशी आली की चेहऱ्यावर मेकअपसुद्धा करू शकणार नव्हती असं काही डॉक्टरांनी तिला सांगितलं. कारण चेहरा ठीक व्हायला जवळपास 7 ते 8 महिने लागणार होते. पण तरीसुद्धा तिला सेटवर मेकअप करावा लागतच होता. एकदा जुई कुठल्या तरी इव्हेंटला गेली असता तिला तिच्या एका चाहत्याकडून मिळालेली कॉम्प्लिमेंटमुळे ती स्वतःला स्क्रीनवर पुन्हा एकदा नव्याने बघायला शिकली. मग हळूहळू तिला कळायला लागलं की स्वतःला स्वीकारणं काय असतं. त्यानंतर तिने कधीच गोरं व्हायचा प्रयत्न केला नाही आणि निगेटिव्ह लोकांकडे देखील तिने लक्ष दिले नाही, असं तिने एका मुलाखतीत म्हटलं होतं. तर मंडळी, तुम्हाला अभिनेत्री जुई गडकरी आवडते का आणि तिची कुठल्या मालिकेतील भूमिका तुम्हाला जास्त आवडते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.